Ayush Komkar hatya प्रकरण राज्यात सध्या प्रचंड गाजते. दिवसाढवळ्या बारा गोळ्या फायर करून त्याच्यात सोसायटीच्या पार्किंगमध्ये अठरा वर्षाच्या आयुषची हत्या करण्यात आली. Vanraj Andekar या त्याच्यात सख्या मामाच्या हत्येचा बदला म्हणून त्याचा जीव घेण्यात आला. या हत्या प्रकरणी Suryakant Andekar सोबतच आतापर्यंत सात ते आठ जणांना ताब्यात घेण्यात आले, तर अजून चार ते पाच आरोपी फरार आहे. या प्रकरणी आता मोठी अपडेट अशी की या सर्व आरोपींना दणका देत पोलिसांनी MCOCA अंतर्गत कारवाई केली आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
या कारवाई अंतर्गत आंदेकरांच्या घरात धाड टाकली गेली आणि कोट्यावधींचा घबाड पोलिसांच्या हाती लागले. नेमकं या कारवाईमध्ये काय काय समोर आलंय पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. आयुष गणेश कोमकर या अठरा वर्षाच्या तरुणावरती पाच सप्टेंबर रोजी सायंकाळी गोळ्या झाडून खून करण्यात आला होता. आयुष हा माजी नगरसेवक Vanraj Andekar खून प्रकरणातील आरोपी गणेश कोमकरचा मुलगा आहे. या प्रकरणी समर्थ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यात टोळी प्रमुख सूर्यकांत उर्फ बंडू राणोजी Andekar, यश सिद्धेश्वर पाटील, अमित प्रकाश पाटोळे, तुषार वाडेकर, स्वराज वाडेकर, वृंदावनी वाडेकर, अमन पठाण, सुजल मेरगू या सर्व जणांना नुकताच अटक करण्यात आली. ते सध्या पोलीस कोठडीमध्ये आहे, तर इतर पाच आरोपींचा शोध सुरू आहे. याच दरम्यान आयुषच्या खुनाचा तपास हा गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला. पोलीस आयुक्त मितेश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली सूर्यकांत उर्फ bandu Andekar आणि त्याच्या सहकाऱ्यांवरती MCOCA अंतर्गत म्हणजेच महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्यान्वये कारवाई करण्यात आली. या टोळीतील सराईत गुन्हेगारांवरती खून, खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी, अपहरण, बेकायदेशीररित्या शस्त्र बाळगणं, नागरिकांच्या मालमत्तेचं नुकसान अशा गंभीर गुन्ह्यांचा समावेश आहे. टोळी प्रमुख bandu Andekar हा प्रत्येक गुन्ह्यातील नवीन साथीदार तयार करत नागरिकांमध्ये दहशत निर्माण करत होता. या टोळीने खून, खुनाचा प्रयत्न, गंभीर दुखापत, तोडफोड, अपहरण, बेकायदेशीर जमाव जमवणं असे गुन्हे वारंवार केलेले आहेत. प्रतिबंधात्मक कारवाईनंतरही आंदेकर टोळीने पुन्हा पुन्हा गुन्हे करत शहरातील शांततेला बाधा आणली होती. या पार्श्वभूमीवरती वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश गित्ते यांनी या टोळीविरुद्ध मकोकाचा प्रस्ताव सादर केला होता. त्यानुसार अतिरिक्त पोलीस आयुक्त राजेश बनसोडे यांनी महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्यान्वये कारवाईची मंजुरी दिली. याच MCOCA अंतर्गत कारवाईत आता पोलिसांनी बंडू आंदेकरच्या घराची झडती घेतली. दहा सप्टेंबरला सायंकाळी पाच ते दुसऱ्या दिवशी म्हणजेच अकरा सप्टेंबरला पहाटे चार वाजेपर्यंत बंडू आंदेकरच्या घराची झडती सुरू होती. गुन्हे शाखेसह समर्थ पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी या ठिकाणी तिथे उपस्थित होते. एवढंच नाही, आंदेकरनं घराच्या शंभर मीटर परिसरामध्ये पंचवीस पेक्षा जास्त सीसीटीव्ही कॅमेरे लावल्याची माहिती देखील पोलिसांनी दिली. यापैकी पोलिसांना कोट्यावधींचा मुद्देमाल मिळून आलाय. पोलिसांनी तब्बल सातशे सत्तर ग्रॅम सोनं म्हणजे ज्याची किंमत सध्याची पंच्याऐंशी लाखांपेक्षा जास्त आहे, तर एकतीस हजारांची चांदी, दोन लाख पन्नास हजार रुपयांची रोख रक्कम, एक आलिशान मोटार कार, विविध करारनामे आणि कर भरल्याच्या पावत्या असा मोठा मुद्देमाल जप्त केला. याशिवाय आंदेकरनं केलेल्या जमीन व्यवहाराच्या काही इसार पावत्या, कुलमुखत्यार पत्र, साडेखत या गोष्टीही पोलिसांना मिळून आल्या. आंदेकरांसोबतच गुन्ह्यातील इतर आरोपींची म्हणजेच यश पाटील असेल किंवा अमन पठाण असेल यांच्याही घरावरती जी आहे ती झडती घेण्यात आली. यासोबतच वाडेकर कुटुंबीय म्हणजेच गुन्ह्यातील आरोपी असणारे स्वराज, वृंदावनी आणि तुषार वाडेकर यांच्या घराची देखील झडती घेतली गेली, ज्यात वाडेकर यांच्या घरातून एक एकवीस हजारांची रोख रक्कम, सोळा मोबाईल आणि दागिन्यांच्या पावत्या आणि एक दुचाकी जप्त करण्यात आली आहे. त्यामुळे आता बंडू आंदेकरांच्या अडचणी आणखीन वाढल्याची चर्चा सुरू झाली आहे. दरम्यान या हत्या प्रकरणाच्या मास्टरमाइंड कृष्णा आंदेकर आणि त्याचे भाऊ, चुलत भाऊ म्हणजेच शिवम आंदेकर, शिवराज आंदेकर आणि अभिषेक आंदेकर अजूनही फरार आहे. पोलीस या सगळ्यांचा तपास करतायत. त्यांच्या तपासासाठी अनेक पथकं जी आहे ती तैनात करण्यात आलेली आहे. त्यामुळे त्या प्रकरणामध्ये काय समोर येतं हे पाहावं लागेलच. पण महत्त्वाचं म्हणजे कल्याणी कोमकर, ज्या आयुष कोमकरच्या आई आहेत, यांच्याशी जेव्हा आम्ही बातचीत केली होती तेव्हा त्यांनी सोनाली कोमकर, ज्या वनराज आंदेकरच्या पत्नी आहेत, त्यांनाही अटक करण्याची मागणी केली होती. कारण कल्याणी कोमकर यांच्या म्हणण्यानुसार आयुषवर गोळीबार करणारे यश पाटील आणि अमित पाटोळे आणि यासोबतच हल्ले करतेवेळी रेकी करणारा अमन पठाण हा हल्ले हत्येच्या दोन दिवस आधी सोनाली आंदेकर यांच्यासोबतच गणेश मंडळांच्या आरतीला सोबत होते. त्यामुळे सोनाली आंदेकरचाही गुन्ह्यात सहभाग आहे. त्यामुळे त्यांच्या विरोधातही तक्रार दाखल करत त्यांनाही अटक करावी अशी मागणी कल्याणी कोमकर यांनी केली आहे. त्यामुळे आता पोलीस काय कारवाई करतंय हे पाहावं लागेल आणि या प्रकरणामध्ये आणखी कोणत्या गोष्टी समोर येत आहेत हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरेल. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.